दोन हजार सोळाच्या आधी माझ्याकडे चार चाकाची गाडी नव्हती. आणि हे दोघं, हे तुम्हाला गरीब दिसायला लागलेत का नाही? नवनाथ बुवा आणि नामदेव बुवा विचित्र माणसं आहे ते. हे मला हसत होते नेहमी. ते म्हणायचे सगळ्या महाराष्ट्रात चिकट कंजूस असेल तर सावरगावचा महाराज, गाडीच घेत नाही, एसटीनच फिरतो, कंजूस आहे, चिकट आहे, असं मला म्हणत होते. आणि मला राग आला. दोन हजार सोळा मी गाडी आणली नवीन. आणल्याबरोबर दोघांच्या गावाच्या मधात उभी केली. बरोबर दोन किलोमीटर दोघांचे गाव आहे, अंतर दोनच किलोमीटर आहे. बरोबर मधात गाडी उभी केली. दोघायला फोन केले, नामदेवा नवनाथ बुवा गाडी आणली या. दोघाही आले, या पेढे खायला. मला वाटलं आता दोघंही म्हणतील की वा वा सावरगावच्या महाराजांनी कमाल केली, गाडी आणली. ते दोघे आले, म्हणलं नवनाथ बुवा गाडी आणली. ते म्हणले घरच्या पैशाची थोडी आणली. याला जग म्हणतात, जग म्हणजे नव्हती तेव्हा मी गुन्हेगारच, आणि आणली तरी गुन्हेगारच. जग असं दोन तोंडाचं मांडोळे, जगाच्या नादी संत लागत नाही. आंबरवाडी सारखं गाव होतं. श्रीमंत घरी एका मुलाचं लग्न झालं. श्रीमंत घरची मुलगी नांदायला आली, शेतकऱ्याचीच मुलगी, आणि शेतकऱ्याच्याच घरी दिली. पण सोयी सोयरिकीमध्ये तिनं गप्पा ऐकल्या, बाबा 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 आकाच्या घरी काय कमी आहे, साठ एकर निव्वळ पाण्याची जमीन, सहा विहिरी, आडव्या बोरात पाणी, उभ्या बोरात पाणी, एका एका विहिरीवर दोन दोन मोटरा, केळीचा बाग, अंगुराचा बाग, संत्र्याचा बाग, पाच ट्रॅक्टर, पाच मळणी यंत्र. ह्या गप्पा ऐकल्या होत्या. लग्न झालं, दोन तीन महिने झाले, श्रीमंत घरची मुलगी. पण तिला वाटलं सोयरिकीत ऐकलेल्या गप्पा पन्नास टक्केच खऱ्या असतात, काही बादच असतात. खरंच जाऊन पाहू आपल्याला सहा विहिरी पाण्याच्या आहेत का, साठ एकर जमीन पाण्याची आहे का, खरंच शेतात ट्रॅक्टर उभे आहेत का, मळणी यंत्र येतं का. म्हणून तिनं सासूला सांगितलं, आत्या मला वाटतंय आपण दोघी जणी शेताकडून चक्कर करून येऊ. सासूलाही चांगलं वाटलं, शेतकऱ्याचीच मुलगी शेतकऱ्याच्याच घरी दिली, तिलाही चांगलं वाटलं. आता दोन तीन महिने लग्न झाले, येऊ चक्कर करून. दोघी जणी सासू सुना शेताकडे निघल्या. पण सुनेला रस्ता माहित नव्हता आणि सासूला माहित होता. एक कासराभर अंतरानं सासू पुढे चालली होती आणि सून मागून चालत होती. तिला रस्ता माहित नव्हता शेताचा. असंच एक वडाचं झाड होतं आणि वडाच्या झाडाखाली दहा पंधरा म्हाताऱ्या बसलेल्या होत्या. त्या रामायणात आलेल्या नव्हत्या.
हे आलेल्याची गोष्ट नाही. त्या म्हाताऱ्या होत्या रिकाम्या, काहीच काम नाही, घरून जेवून यायच्या आणि हिची तिची उगी दुगी लावा लावी, मग त्याचा कार्यक्रमच तोच होता. त्या रिकाम्या रिकाम्या म्हाताऱ्या आवाडाखाली बसल्या आणि ह्या दोघी सासू सुना तिथून चालल्या. सून कासराभर अंतरानं माग, सासू कासराभर अंतरानं पुढं. त्यातलीच एक म्हातारी लगेच ह्या सासूला म्हणते, हरणाबाई. म्हणजे काय म्हणता मोठा बाई, ही मागून येते कोण ग? म्हणलं बाई तुम्हाला माहित नाही, माझ्या मुलाचं लग्न झालं दोन तीन महिने झाले, सून आहे सून. बाई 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 हरणाबाई, सून मागन सासू पुढं, जन्म गेला आपला सासूच्या पुढं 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 पुढं. ह्या कालच्या काट्या अशा विचित्र आहे, कुठं सासून कुठं सून. मुलीला जरा वाईट वाटलं की अंबरवाडी गाव जरा हा तंतोतंतच वागावं लागतंय, आज आपली चूक झाली, आज आपण सासूच्या मागं राहिलो. दुसऱ्या दिवशी शेताकडे निघल्या, त्यावेळेला त्या मुलीला रस्ता माहीत झाल्यामुळे मुलगी पुढे चालू लागली आणि सासू मागं चालू लागली. त्या मुलीला वाटलं आज कोण बोलवलं आपल्याला, आज आपण पुढे सासू माग आहे. पण त्या होत्याच ना टपऱ्या नाही म्हाताऱ्या, त्याचं कामच ते होतं. त्यामुळे हरणाबाई इथं एक रोज रंग बदलती ग, काल माग आणि आज पुढं. तूच सांग बाई, अजून सासूच्या पुढे गेलो का आपण? <laughs> म्हणजे काल माग चालता येत नव्हतं आणि आज पुढं चालता येत नव्हतं. तिसऱ्या दिवशी ती मुलगी खांद्याला खांदा लावून बरोबर चालू लागली. शिकलेली सवरलेली होती, लेफ्ट राईट लेफ्ट राईट. सासून डावा उचलला की ती डावा पाय उचलू लागली आणि सासूच्या बरोबरीने चालू लागली तंतो तंत. त्या लेकराला वाटलं की आज मी गुन्हा, कोण म्हणेल मी गुन्हेगार आहे, आज मी मागही नाही, आज मी सासूच्या पुढे नाही, आज आपल्याला कोणी बोलणार नाही. पण हल्ला झटका त्या म्हातारी, हरणाबाई नक्की पाया कोण आली. अगं बाई, सून आजच जर बरोबरी करायला पाहती तर अजून तर लंका राहिली. आता मागे चालायचं नाही, पुढे चालायचं नाही, बरोबरीतही चालू द्यायचं नाही, मग काय फाशी घ्यायची आता? म्हणून तुकाराम महाराज म्हणले, तुका म्हणे आता
ऐका हे वचन तेजुनिया जन भक्ती करा, तेजुनिया जन भक्ती करा.
तुका म्हणे आता ऐका हे वचन, ते दुनिया जन भक्ती करा, ते दुनिया जन भक्ती करा.
तुका म्हणे आम्हा ऐका हे वचन, ते दुनिया जन भक्ती करा, ते दुनिया जन भक्ती करा. भक्ती करा.
ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे. लोकांच्या फंद्यात पडून जमत नसतं, म्हणून एकांतात राहिले संत. या लोकांचा विश्वास नाही कधी घात करतील म्हणून एकांतात शंभर ऋषी राहत होते, ते कोणा दरबारात येत नव्हते. म्हणून त्या साधनेमुळं, त्या तपश्चर्येमुळं एवढी शक्ती प्राप्त झाली होती की त्यांनी मंत्राचा उच्चार केल्याबरोबर यज्ञनारायण प्रत्यक्ष प्रगट होत होते. पण ते शृंग कोण्या दरबारात येत नव्हते. वशिष्ठ गुरुजी म्हणतात तो शृंग येत नाही. राजानं कपाळाला हात लावले, चिंता करायला लागले. शृंग अयोध्येत येत नाही, शृंग अयोध्येत आल्याशिवाय यज्ञ होत नाही आणि यज्ञ झाल्याशिवाय मुलगा होत नाही. आता काय करावं, काय करावं, कसं करावं, काय करावं, कसं करावं? रात्रंदिवस हेची तळमळ, तुका म्हणे नाही आपुले बळ, जेणे फळ पावे निश्चयशी. महाराज म्हणतात ऐशी चिंता करी सदा सर्व काळ. राजा दशरथ चिंता करू लागले की शृंग तर अयोध्येत येत नाही आणि शृंग आल्याशिवाय यज्ञ होत नाही, यज्ञ झाल्याशिवाय पुत्र होत नाही. आता काय करावं, कसं करावं? अडचणीत सापडलेल्या माणसानं हाच मंत्र जपतात माणसं. काय करावं, कसं करावं, काय करावं, कसं करावं. इथून पुढे जर तुम्हाला कोणी म्हणलं काय करावं कसं करावं, तर त्याला एक मंत्र सांगा, म्हणावं हातपाय फोडाव आणि जागीच मराव, जागीच मराव. काय करावं, इलाज नाही. म्हणून राजा तळमळ करायला लागले. पण राज्याचं राजाचं भाग्य उदयाला आलं. भाग्याचा उदय
ते जोडी संत पाय, ते जोडी संत पाय, ते जोडी संत पाय.
भाग्याचा उदय हे जोडी संत पाय, जोडी संत पाय.
ते जोडी उदय, ते जोडी संत पाय, ते उपयोग माथा मरणा वाचून सर्वथा, मरणावा कोणी सर्वथा सर्वथा.
भाग्य जर आपलं चांगलं असलं ना, कोणी कोणी मेळ बसतो, मेळच लागत नाही. होय अदृष्ट अपैते ते वाळूची रत्न ठरते, उजू आयुष्य ते मारिते लोभू करी, अगनी घातली हरळ होती अमृताचे तांदूळ, जरी भुकेची राखे वेळ जगन्नाथ. महाराज परमेश्वराची कृपा झाल्यावर कसा मेळ बसतो काहीच कळत नाही. राजाच्या भाग्याचा उदय आला. काय झालं? राजानं इंद्रावर उपकार केल्याची कथा मी तुम्हाला पहिल्याच दिवशी सांगितली होती. इंद्राचं गेलेलं राज्य इंद्राच्या ताब्यात राजा दशरथाच्या बाहुबलानं मिळालं होतं. आणि म्हणून तेव्हापासून इंद्र राजाचा मित्र झाला होता. उपकार झाला होता राजा दशरथाचा. इंद्रानं विचार केला, दशरथ राजा जर मदत करीत नव्हते तर मला राज्य मिळत नव्हतं. माझा परम मित्र आहे दशरथ, आणि मित्राने एखाद्या वेळेला मित्राची भेट घ्यायलाच पाहिजे. म्हणून इंद्र स्वर्गातून खाली आला राजाच्या भेटीला. इंद्र खाली आला, राजा दशरथानं सन्मान केला, सुवर्ण जडीत सिंहासन बसायला दिलं आपल्या बरोबरीच. एका बाजूनं राजा, एका बाजूनं इंद्र बसलेले आहेत. वशिष्ठ गुरुजी उंच सिंहासनावर बसले. सभा भरलेली आहे राजा दशरथाची. आणि इंद्र क्षेम कुशल विचारायला लागला. क्षेम कुशल म्हणजे खुशाल बातमी. राजा दशरथा, कसं काय तुझं राज्य? आनंद आहे ना? प्रजा खुशाल आहे ना? अन्नधान्य पिकतंय ना? प्रजेत आरोग्य आहे ना? इंद्र विचारत होता आणि राजा उत्तर देत होता, आनंद आहे, आनंद आहे. पण इथून वर, इथून खाली नाही. राजाच्या मनात चिंता होती. आणि चिंता काय करत असते महाराज? चिंताग्रस्त माणूस कुठेही नेऊन बसवला तर त्याच्या चेहऱ्यावरच तेज उतरत असत. चेहरा नाराज. दशरथ राजा नाराज दिसत होते, म्हणत होते आनंद आहे, आनंद आहे. पण इंद्र डोकेवान, बुद्धिवान. इंद्रानं ओळखलं की राजा मला बोलतोय मी आनंदी आहे, पण आनंदी नाही राजा. अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी, अंतकरणाच्या वृत्ती चेहऱ्यावर उमटतातच. अहो किती विनोद करा, किती गोष्टी सांगा, हसवण्याचे प्रयत्न करा, आणि एखाद्या माणसाचा चेहरा जर खुलतच नसल तर समजत जाओ हे घरून येताना तिचं याचं काहीतरी झालेलं आहे. त्याचा चेहराच खुलत नाही, त्याचा अर्थ ते कुठंतरी नाराज आहे.
इंद्र जरी गप्पा मारायला लागला पण राजा दशरथाचा चेहरा नाराजी दिसला. इंद्राने विचारलं, मित्रा, मित्रापासून मित्रानं काही लपवू नये, खरं बोल, तू दुःखी आहेस. मला म्हणतोस तू आनंद आहे पण तू दुःखी आहेस. अगदी काळजाला हात घातला म्हणून दशरथ राजा सत्य ते बाहेर आलं. ते म्हणाले, इंद्रा खरोखर मी दुःखी आहे. राजा तू दुःखी? अरे तुझ्या शौर्यावर शुक्राचार्य भाळलेला आहे, शुक्राचार्याला हरवलं तू, आणि एवढा वीर राजा, तुला दुःखाचं काय कारण आहे? दशरथ राजा म्हणाले, मित्रा इंद्रा, अरे ज्याच्यासाठी हे वैभव, ज्याच्यासाठी हे राज्य, तेच नाही मला. मला पुत्र प्राप्ती नाही, मला मुलबाळ नाही, म्हणून मी दुःखी हो. इंद्राला वाईट वाटलं, अरे रे रे, दशरथासारख्या शूरवीर राजाला मुलबाळ नाही. दशरथा, इंद्र म्हणतो, अरे वशिष्ठासारखे त्रिकाल ज्ञानी ऋषी महर्षी तुझ्या जवळ आहे, एखाद्या वेळेला विचारायचं होतं ऋषींना की वशिष्ठ गुरुजी मुलबाळ होण्याकरता काय करू? राजा म्हणाले, विचारलंय इंद्रा, विचारलंय. काय म्हणतात ऋषी? ऋषी म्हणतात पुत्रकामेष्टी यज्ञ करावा लागेल. कर की मग, तिथंच अडचण आहे. पुत्रकामेष्टी यज्ञ करण्याचं सामर्थ्य शृंग शिवाय, शृंग महर्षी शिवाय नाही. आणि विभांडकाचा पुत्र शृंग अयोध्येत येत नाही, तो एकांत प्रिय, आणि तो आल्याशिवाय यज्ञ होत नाही, म्हणून मी दुःखी आहे. इंद्र हसला. इंद्र म्हणतो, राजा मला एकच सांग, तो शृंग ऋषी चालत चालत अयोध्येत आणून देऊ का नाचत नाचत? बोल, आणून द्यायचा? अयोध्येत शृंग आणून देणं माझं काम, नाचत नाचत आणून देईल. तर राजा म्हणतो, इंद्रा हे कसं शक्य आहे? अरे तो एकांत प्रिय आहे, शिवाय तो साधू आहे, तो महान तपस्वी आहे. इंद्र म्हणाला, कितीही तपस्वी असू दे, असे असे हात करू नका, मला वाटतं माझं काही चुकायला लागलं का, शांत आहे का? म्हणजे तुम्ही जर मला हातवारे केले तर मला त्याचा परिणाम माझ्यावर व्हायला लागला. हा, प्रेम उचंबळायला लागलं तुमचं, हे उचंबळतं, पण शांत ऐका. मला जरा जरा आहे प्रेम, आपण दोघे तसेच एक सारखे. प्रभू रामचंद्र भगवान
की जय.
एखाद्या वेळेला हावभाव हातवारे एखाद्या वेळेला असतात, ते चालू ठेवू नये. हा, त्याचा परिणाम होतो ना वक्त्यावर, किंवा आपलं काय झालं, आपल्याला खून करायला लागलेत का, का मांस खून होतो, असं मला भेव वाटतं तुमचं.
काय सांगत होतो मी? रामायण. वा, काय ध्यान आहे वाघाचं. रामायणातच काय सांगत होतो? इंद्र म्हणतो राजा तो चालत चालत आणू का नाचत नाचत आणू बोल. राजा म्हणतात कसं शक्य आहे एवढा मोठा महान ऋषी, अरे त्याची काय ताकद आहे, तू नाचत नाचत नाही, चालत नाही, कसाच येत नाही. इंद्र म्हणतो आणून घालणं माझं काम, कारण तुला माहित नाही जेवढा मोठा तपस्वी असतो तेवढा लवकर बोलवण्याचे साधन आमच्याकडे. जो सोपा व्यवहार सांगतो तुम्हाला, उंच झाडावर जो चढतो त्याला मोठा धोका असतो का बुरकुंड्या झाडावरच्याला? हा, धोक्यात कोण येईल? उंच झाडावर चढणारा. जो जास्त तपश्चर्या करतो ना त्याच्या मागे जास्त विकार लागतात. मी मनानं म्हणत नाही, तशी निळोबाराची एक गवळण आहे. यज्ञ यागे स्वर्ग भोग आडये,
येती यज्ञयागे स्वर्ग भोग आड येती,
करिता तप काम क्रोध खवळ,
करिता तप काम क्रोध खवळती,
नित्यानित्य ज्ञाने अभिमान
वाढती नित्यानित्य ज्ञानी अभिमान वाढती, करिता तीर्थाटने अहंकाराची प्राप्ती हो, करिता तीर्थाटने अहंकाराची प्राप्ती हो, ऐसा गवळणीच्या आनंदाची सापडली वेळ, धने आनंदाची सापडली वेळ, धने आनंदाची सापडली वेळ, धने आनंदाची सापडली वेळ.
धन्य हे. ऐका निळोबरांचं मत आहे. निळोबारा म्हणतात यज्ञ यागे स्वर्ग भोग आडे ती, यज्ञ करायला जा स्वर्ग भोग आडवा येतो. तुम्ही म्हणाल बरं आहे ना मग स्वर्गात जाणं काय खरे? तेकम भुक्त्वा स्वर्गलोकम विशालम क्षीणे पुण्यमर्तलोकम विशंती एवं त्रैधर्म मनुप्रपन्ना गतागतं काम कामा लभन्ते. मग त्या पुण्याची पावती सरे, सवेची इंद्रपणाची उटी उतरे आणि येऊ लागती माघारे मृत्यू लोका. मग यज्ञ करायला जावा तर स्वर्गातला भोग आडवा येतो, मुक्त तर होतच नाही.
करिता तप काम क्रोध खवळती. तपश्चर्या करायला गेलं की काम क्रोध मावळले पाहिजे तर खवळता. काय ईश्वराची ही योजना आहे कळत नाही. तपश्चर्या काय त्याचं कारण आहे, मांजर मेलेल्या उंदरावर जोर काढीतच नाही. मांजर जोर काढते कोण्या उंदरावर?
जीवन.
जिवंत उंदरावर. एकदा कीर्तन करून एक सव्वा वाजता घरी गेलो मी, आणि आमच्या घरी मांजरीनं एवढा धिंगाणा मांडला, खडखड भडभड भांडे बापतू, ते भांड्याचा आवाज. मी रागावलो त्या मांजरीवर. मांजरीला म्हणा, ए मांजरे, मी कंटाळून कीर्तन करून आलो, तुला अक्कल आहे का, झोप लागू दे ना. ते म्हणली, महाराज पोटाचा प्रश्न आहे. गोष्टीतली मांजर बोलत असती बरं, ही गोष्टीतली मांजर आहे. म्हणली, महाराज माझ्या पोटाचा प्रश्न आहे हो. तिनं दहा उंदीर मारून टाकले होते. त्याला म्हणलं, काय बोलायला लागली, पोटाचा प्रश्न आहे, त्यातले दोन उंदरं खाली तर पोट भरेल, एका उंदरात तुझं पोट भरल, दोन उंदरं काय आणि पोट भर. ते म्हणे, महाराज तुम्हाला अक्कल कमी दिसती, हे मेलेले कोणीकडे जाणार आहे, हे गिराईकच आहे माझं. हे वळवळ करायला लागले, हे नाही, हे वळवळ करते यायची सोय पाहती पहिले. मांजर जशी वळवळ करणाऱ्या उंदरावरच जोर काढती, तसे विकार नवलांकाराची गोठी विशेष न लगे अज्ञान, ज्ञानियाचे झोंबे कंठी नाना संकटी नाचवी. जो जास्त वर जायला पाहिजे त्यालाच विकार जास्त त्याच्या मागे लागतात.
धडक मारली शंकरा केला ब्रह्म्याचा मातेरा इंद्र चंद्रासी दरारा लाविला तेने जलका मदन तो केवळ पंचानन, जलका मदन तो केवळ पंचानन, जलका मदन तो केवळ पंचानन. पंचानन पंचानन.
हा काम नावाचा येडका यानं साध्या साध्याला नाही मारल्या धडका. साध्याकडे कशाला बघते, माऊलीच्या मागं लागले. माऊली आपले साधे भोळे माणसं. वा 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 वा, ठेवा ठेवा. हा, शंकर, इंद्र, चंद्र, ब्रह्मदेव माझा कामाचे निघाये, ब्रह्मा कन्येशी धरू दावे, पराशरा झाले का भोगिली दिवा दुर्गंधा. मोठ्या मोठ्याच्याच नादी लागलेले एक विकार. इंद्र म्हणतो, राजा तू चिंता करू नको, कोण तपस्वी तो शृंग, त्याला भुलवून आणण्याकरता माझ्याकडे असे गेर आहेत, गेर टाकला की गाडी माग येणार नाही. रंभा, उर्वशी, तिलोत्तमा, मेनका, सुवर्चना, हजारो हजारो माझ्या दाश्या आहेत, अप्सरा आहेत, आणि त्यांच्याकडे रूपाकडे नुसतं बघू दे. कसाही जरी महाराज असला त्याला नाचत ये नाही अयोध्येत नाचत. इंद्रानं राजाला एक गोष्ट सांगितली, राजा सगळ्यात टणक पदार्थ जगात कोणता आहे रे? कडक टणक, सगळ्यात वस्तू टणक येतो हिरा. त्याचं वर्णन तुकोबारायांनी असं केलं, हिरा ठेविता ऐरणी वाचे.
हिरा ठेवी ऐरणी, हिरा ठेवी ऐरणी,
हिरा ठेविता ऐरणी, हिरा ठेविता ऐरणी,
वाचे मारिता दोघरी, वाचे मारिता दोघरी,
वाचे मारिता दोघरी, वाचे मारिता दोघरी, तोची बोल पावे करा, करणीचा होय चुरा, तोची बोल पावे.